सांगलीमधील कृष्णा नदीवर आयर्विन पुलाला समांतर पूल बांधल्यानंतर नवीन पुलाचा लोकार्पण सोहळा गुरुवारी सायंकाळी झाला. सोहळा होऊन तासभर होतात न होतात तोपर्यंतच एका मोटारीचा अपघात झाला. उद्घाटनानंतर तासभरात या पुलावरती वर्दळ दिसून आली. एक वृद्ध मोटार MH 10 EA 4240 घेऊन जात होते. त्यांना पदपथाशेजारी असलेल्या छोट्या कठड्याचा अंदाज आला नाही. तसेच या पुलावर अंधार असल्याने मोटार कठड्याच्या कोपऱ्याला धडकली. त्यामुळे कठड्याचा कोपरा फुटला. मोटारीचे किरकोळ नुकसान झाले. सुदैवाने चालणाऱ्या वृद्धास दुखापत झाली नाही. मात्र उद्घाटनानंतर तासभरातच अपघात झाल्याने याबाबत उलट सुलट चर्चा सुरू झालेली आहे.